चला, सुरेखाताई काय म्हणतायत, हॉल तिकीटवर नाव चुकलंय तर पेपर देता येईल की नाही? हॉल तिकीटवर कसं काय नाव चुकलंय? फॉर्म भरताना नाव चुकलंय का ती बघा एकदा. तुमच्याकडे फॉर्मची प्रिंट असेल ती बघा. तुम्ही जर फॉर्म भरला आहे त्याच्यावर नाव बरोबर होतं तर तुम्ही दाखवू शकता. तुमच्याकडे जे ऍप्लिकेशन तुम्ही केलेलं आहे त्याचे जर रिसिव्ड असेल तर ओके. तुम्ही जर तिथेच चूक केली असेल तर मग तुम्हाला जा जवळ असेल पेपर तर, पण त्यांच्याकडून चूक झाली असेल, तुम्ही बरोबर दिलं आहे तर काही प्रॉब्लेम नाही, तुम्हाला देता येईल पेपर. सांगता येईल की माझं हे होतं, तुमच्या सिस्टमने चूक केली, पण फॉर्म भरतानाच तुम्ही चूक केली असेल तर चुकीला माफी नाही. अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन आहे, चला एकदाच आपलं आलंय जवळ. हॉल तिकीट्स यायला सुरुवात झाली, वेळापत्रक आलंय, मी टाकलंय तुम्हाला आणि बऱ्यापैकी अभ्यास तुमचा झालाय. अजून तुमच्याकडे पाच सात आठ दहा पंधरा दिवस आहेत. हे दिवस फार महत्वाचे, म्हणजे इथे ना स्कोर दहा टक्के वाढू शकतो, पंधरा टक्के वाढू शकतो, वीस टक्के वाढू शकतो. इथे तुम्हाला आता रिव्हिजनसाठी बॅच आहे, रेकॉर्डेड प्लस लाईव्ह ती आहे आणि फीस कमी केली मी आता पंधरा दिवसाची बॅच या ठिकाणी तुम्हाला घेता येईल. फिफ्टीन डेजसाठी काहीतरी चारशे नव्याण्णव काहीतरी आहे, त्याच्यात पुन्हा शंभर रुपये ते कुपन कोड आहे, म्हणजे ते काहीतरी तीनशे नव्याण्णव पर्यंतच बसेल. आणि दुसरं फक्त टेस्ट सिरीज जे आहेत सगळे आपले पाच सहा काहीतरी फुल टेस्ट त्या एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये टेस्ट पेपर्स आणि नोट्स सगळ्या, हे सगळं तुम्हाला एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये भेटते. ओके, अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. काही अडचण असेल या नंबरला तुम्ही मेसेज करू शकता. आणि आता पुढचे दिवस राहिलेले, सगळ्यांना विनंती एकच की शांततेने अभ्यास करा. तू म्हटलं पेपर जवळ आला, आता काय वाचून काय नको वाचू, तर मग कार्यक्रम होणार. पेपर जवळ आला मी ते आता शांततेने रिव्हिजन करणार. जेवढा झालाय माझा अभ्यास ना त्याच्यामध्ये मी काही काही ऍडिशन करत चालणार, इतकं डोक्यात ठेवा बस, मग रिझल्ट येतो. आणि तुम्ही जर टेन्शन घेतलं, प्रेशरमध्ये आलात तर मग विकेट पडत असते. ओके, चला सगळ्यांनी एकदा लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. इथून पुढचे लाईव्ह सेशन, रेकॉर्डेड सेशन तुम्हाला भेटत राहतील. मराठीचे बघा, कोणतरी म्हणतंय की मराठीचे I am P topics द्या. बघा एक गोष्ट सांगतोय तुम्हाला मी, I am P topics कोणते प्रत्येक विषयाचे, मराठीचे कोणते, इंग्लिशचे कोणते, रिझनिंगचे कोणते आणि जी केचे कोणते. मी याच्यावर आहे ना मी तुम्हाला व्हिडिओज बनवलेले आहेत, ते तुम्हाला ॲपमध्ये अभ्यास कट्टा ॲप्लिकेशनमध्ये फ्रीमध्ये सगळ्यांना मी तिथे त्या धर्मादाय आयुक्ताच्या बॅचमध्ये गेलात ना, पहिलं फोल्डर आहे त्याच्यामध्ये ते लेक्चर्स फ्री दिलेले आहेत, तुम्ही ते बघा, ते फ्रीमध्ये जाऊन बघा, ॲप डाउनलोड करून घ्या, त्या ठिकाणी फ्रीमध्ये बघा. कोरोना रोखण्याच्या विचारावर सर्वांचे एकमत झाले, अधोरेखित शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. बघा आता इथे अधोरेखित काय येऊ शकतं, दुमत, हास्य, बहुमत, मत. एकमतचा विरुद्धार्थी शब्द आणि मी रात्री दहा वाजता टेन पी एम ला आज पोलीस भरतीसाठीचे पन्नास प्रश्न घेणार आहे. पोलीस भरतीला आले मराठीचे पन्नास प्रश्न मराठीचे, तुम्हाला त्या लेक्चरला सुद्धा जॉईन व्हायचं दहा वाजताच्या. म्हणजे आज पंच्याहत्तर प्रश्न होणार आहे तुमचे, जवळपास सगळ्या टॉपिकवरचे प्रश्न मी घेणार आहे. म्हणजे तुमचं परफेक्ट मराठीचं बऱ्यापैकी तुम्हाला कव्हर होऊन जाईल की करायचं काय आहे. एकमत होणं आणि एकमत न होणं म्हणजे काय? शहात्तर नंबरचा प्रश्न आहे. एकमत नसणे म्हणजे दुमत असणे, एकमत नसणे म्हणजे दुमत असणे असं आपण म्हणतो. विरुद्धार्थी शब्द आहे. पुढे जातो. बघा, काही जणांना काही वेळेस ऍपचा जर इश्यू आला ना, ऍप एकदा अनइन्स्टॉल करायचं आणि पुन्हा इन्स्टॉल करायचं, किंवा त्याचं तुम्हाला ते कॅचेस असतात, कॅ असं C A S H E S caches किंवा कॅचेस असा त्याचा उल्लेख करतात लोक. ते म्हणजे बिनकामाचं जे असतं त्या ऍपमधलं ते डिलीट क्लिअर करायचं एकतर, किंवा मग ऍप अनइन्स्टॉल करायचं, पुन्हा तो मोबाईल नंबर टाकायचा, ओटीपी टाकायचा, तुमचं सगळं बॅच वगैरे जशीच तशी येते. फक्त डाउनलोड्स केलेले असतील व्हिडिओज तर ते तुम्हाला पुन्हा डाउनलोड करावे लागतात. ओके, तेवढा एक मुद्दा लक्षात घ्या. पार्थ काळा टिंबटिंब आहे, रिकाम्या जागेत अचूक जोडी. बघा, जोडीने येणारे शब्द आहे ना, मी याच्यावर एक लेक्चरच घेतलंय मराठीच्या फोल्डरमध्ये जाऊन बघा तुम्ही. जोडीने येणारे शब्द, लाल, तपकिरी, जांभळा, सावळा. पार्थ काळा कसा आहे, काळा कसा आहे, सतरा नंबरचा प्रश्न, सत्याहत्तर नंबरचा प्रश्न आहे. काळा सावळा म्हणतो आम्ही त्याला, काय म्हणतो? काळा सावळा. तुम्हाला जर म्हणलं सावळाच्या पुढे कोणता शब्द वापरणार तर मग काय वापरणार हो तुम्ही, मला कमेंट बॉक्समध्ये सांगा बरं. मी शेवटी सांगेल, सगळं झालं का तेव्हा मला विचारा तुम्ही की सावळाच्या पुढे काय वापरायचं. जोड शब्द आहे, उत्तर द्यावे लागतात. आणि एक गोष्ट सांगतोय, धर्मादाय आयुक्त साठी म्हणजे बऱ्याच जणांचा अभ्यास आहे ना चांगला नाही झालेला बरं. तुमचा जर थोडा चांगला अभ्यास असेल ना, अजून थोडंसं पुढचे दहा दिवस अजून चांगली मेहनत घ्या, तुम्हाला चा-, संधी राहील चांगली या ठिकाणी, एक लक्षात घ्या. खालीपैकी व्याकरणाच्या नियमानुसार शब्द कोणता आहे, योग्य शब्द कोणता आहे असं या ठिकाणी मी म्हणतोय. दृष्टांत, दृष्टांत, दृष्टांत कसं लिहायचं दृष्टांत? अठ्याहत्तर नंबरचा प्रश्न आहे. दृष्टांत बघा, दू तर येणार नाही, द्री येणार नाही, ते म्हातारे बाया वगैरे दृष्टांत म्हणतात बघा, तसं काही होणार नाहीये. पुढे मी जातोय, दृष्टांत असा येईल, न तर मस्तक होऊन जमणार नाही, ओके, न तर भ्रष्ट होऊन सुद्धा जमणार नाही. पुढे जातोय मी. प्रश्न, हा बाबा केवढी प्रचंड आग ही, या वाक्याचा प्रकार बघा. अगं ग केवढी प्रचंड आग ही, हे शेवटी काय वापरलंय? प्रश्नचिन्ह आहे, विधान आहे, उद्गार आहे, आज्ञा आहे. इथे आबाबा आलं, अचानक तोंडाला तुम्ही बोट लावलंय, अबाबा केवढी प्रचंड, असं काहीतरी करतायत ना तुम्ही, डेंजर आहे. हा, मग असं काही करत असाल तर त्या ठिकाणी काय उद्गार आहे, ते उद्गारार्थी वाक्य आहे. पुढे जातो आणि तुम्हाला पुन्हा सांगतोय मी, तुम्ही जेव्हा पेपरमध्ये जाल का मराठीमध्ये ना मला आउट ऑफ मार्क्स पाहिजे.
तुमचा जेव्हा पेपर होईल ना तेव्हा तेव्हा तुम्हाला हा नंबर दिला मी इथे कमेंट बॉक्समध्ये. तुम्हाला कोणत्या विषयामध्ये चांगले मार्क्स मिळाले मला कमेंट इथे या पेपर या नंबरवर आहे ना व्हॉट्सअपला मेसेज करायचा, कोणते प्रश्न आले होते, कसे आले होते, हा नंबर सेव्ह करून ठेवा व्हॉट्सअपला. मला कॉल्स माझ्याकडून उचलणं होत नाही, पण तुम्ही व्हॉट्सअपला मी त्यावर रिप्लाय वगैरे देतो. मला आयडिया येतात पुढच्या परीक्षांसाठी, मी इतर विद्यार्थ्यांनाही त्या ठिकाणी सांगत असतो त्यावरून. कर्णमधुरचा विरुद्धार्थी शब्द काय? कर्ण फुल, कर्ण, कर्ण कर्कश, कर्ण कटू. कर्ण मधुर, कर्ण मधुर आहे म्हणजे चांगलं आहे, ऐकायला चांगलं वाटतं. हा, पण तसं नसेल तर मग काय म्हणणार तुम्ही? इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचं आहे, उत्तर तर तुम्हाला द्यायचं आहे. चला काय म्हणणार, पटपट पटपट उत्तर द्यायचे. कर्ण कटू असतं, कर्ण कटू. कर्ण म्हणजे कान. कर्णधार हा शब्द कसा आला माहिती आहे तुम्हाला? कर्णधार, कॅप्टन, तुम्हाला कानाला धरतो म्हणून आहे हिस्ट्री त्याच्या मागच्या, मी वाचलं काहीतरी. भीत्यापाठी ब्रह्म राक्षस या म्हणीचा अर्थ पुढे दिलेल्या पर्यायातून बघा. भीत्या माणसावरच संकट कोसळतात, ब्रह्मराक्षस मोठा असतो, भीमरावाच्या पाठी राक्षस लागला, पुष्कळ लोक बोलतात. भीत्या पाठी ब्रह्मराक्षस. तुम्ही जर घाबरले ना काही खरं नाही तुमचं. आताही सांगतोय तुम्हाला, इथून पुढच्या कालावधीमध्ये जे विद्यार्थी सायलेंटली स्थितप्रज्ञ मनाने अभ्यास करतील, अभ्यास तर करायचा, प्रेशर तर घ्यायचं नाही, ते जिंकणार आहे. तुम्ही जर घाबरायला लागले ना मग भित्र्या माणसावरच संकट कोसळतात. लाईफमध्ये बघा, प्रत्येकाच्या लाईफमध्ये काहीतरी दुःख आहे, काहीतरी प्रॉब्लेम आहे, त्याला अजिबात रडायचं नाही, तिथे ना त्याच्यावर असं मात करायची. तसं आहे, तुमच्याकडे कमी वेळ आहे, कमी वेळेत तुम्हाला बरंच काही करायचंय, करा. त्यांनी सांगितलं तुम्हाला परीक्षा होणार आहे ऑक्टोबरच्या शेवटी किंवा नोव्हेंबरच्या पहिल्या याच्यात होणार, मी तुम्हाला आधीपासून ते सांगत आलोय. तुम्ही तयार आहात. विचार करताना कर, घडायचे ते घडणारच. या वाक्यात कोणत्या प्रकारचं उभयान्वयी अव्यय आलं आहे ते पर्यायातून निवडा. बघा, परिणामबोधक, न्यूनत्व, विकल्प, समुच्चय. ब्याऐंशी नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, तुम्हाला काय वाटतंय हो? बघा, उभयान्वयी अव्यय. विचार करताना कर, घडायचे ते घडणारच, जे घडायचे ते घडणारच. परिणामी, न्यूनत्व, विकल्प, समुच्चय, काय उभयान्वयी अव्यय. इंटरेस्टिंग या, जे घडायचे ते घडणार, जे ते अशा पद्धतीचं आहे. काय वाटतंय तुम्हाला? इंटरेस्टिंग आहे. विचार करताना कर, घडायचे ते घडणारच. हा प्रश्न आहे ना एवढा सोपा नाही बरं, हा प्रश्न इतका सोपा नाहीये. यांनी उत्तर याचं विकल्पबोधक दिलंय, पण विकल्पबोधक मध्ये अथवा, वा, की, किंवा असं असतं, इतके नाहीच खरं, मलाही कळत नाहीये. जे ते म्हणजे हा संकेतार्थी असतो प्रकार, त्याच्यात संकेतही दिलेले नाहीये. त्यांनी उत्तर दिलंय तीन, पण मी काही समाधानी नाही. हा वाक्याचा अर्थ हे करताना आपण विचार, जे घडायचे ते घडणारच, आपण म्हणतो घडणं म्हणजे परिणाम असतो, म्हणून तुम्ही उत्तर एक देतायत.
पण मला हा प्रश्न काही म्हणजे याचं उत्तर पर्याय काही मला योग्य वाटत नाही. हे दिलंय आयोगाने तसं पण, किंवा ते टी सी एसने पण मला काही ते कॅन्सल व्हावा तो प्रश्न असं वाटतो. हत्तीच्या समूहाला मी काय म्हणतो बघा, समूहदर्शक सगळ्यांनी पाठ करून घेतले का हो? परीक्षेला जाताना पाठ करून जा, सांगता नाही येते, येण्याची शक्यता जास्त आहे. लोंगर, कळप, थवा, झुंड, हत्तींचा समूह. त्र्याऐंशी नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पक्ष्यांचा थवा असतो आपल्याला माहिती आहे. कळप कशाचा असतो? हत्तींचा असतो. कळप हत्तींचा असतो. लोंगर कशाचा, झुंड कशाची आम्हाला माहित असलं पाहिजे. पुढे जातोय मी, प्रश्न तुमच्या समोर आहे. तू काही आता लहान नाहीस या वाक्याचं होकारार्थी वाक्य बघा. आता इथे काय म्हटलंय, तू आता लहान नाहीस, इथे ना निगेटिव्ह आहे, नकार आहे. तू केव्हा मोठा होणार आहेस, मोठा हो जरा आता तरी, तू आता लहान उरला नाहीस, तू आता मोठा झाला आहेस. आता बघा पहिला मुद्दा इथे लहानचा विरुद्धार्थी शब्द तुम्हाला वापरायचा आहे, पण तुम्ही म्हणाल इथे मोठा आहे, इथे मोठा आहे, इथे लहान उरला नाहीस. मग ते लहान उरला नाहीस मध्ये इथे तर निगेटिव्हच आहे, इथे प्रश्न आहे, इथे उद्गार आहे, संपला ना विषय. फक्त ते प्रश्न शेवटचे चिन्ह जरी बघितले दोन ठिकाणी आणि तिसऱ्या ठिकाणचं नाही बघितलं तरी तुमचं उत्तर येत आहे. तू आता मोठा झाला आहेस, तू आता मोठा झाला आहे. एक तर वाक्याचा अर्थ नाही बदलला पाहिजे, वाक्याचा अर्थ नाही बदलला पाहिजे. तुम्हाला विरुद्धार्थी शब्द वापरायचा आहे, नाहीच्या ऐवजी आहे अशा पद्धतीचे शब्द वापरायचे आहे, लक्षात ठेवा. पुढे जातोय. पालथ्या घागरीवर पाणी या वाक्प्रचाराचा अर्थ निवडा. घागरीत पाणी, निष्फळ पाणी, निष्फळ घागर, निष्फळ श्रम. म्हणजे मी तुम्हाला शिकवलं पण एखाद्याचं लक्ष काही नाहीये इकडे, लावून दिलंय लेक्चर लावून दिलंय, पण तिसरंच काहीतरी चाललंय डोक्यात. ती सध्या काय करते, मग असं जर चाललं असेल तर कसं होईल? काही पालथ्या घागरीवर पाणी पडेल तसं काही आता सध्या तर ती वेळ नाही आपली, तसे लोक जॉईनच होत नाही लेक्चरला, ती बघणारच नाही सध्या. निष्फळ श्रम श्रम जे आहे ते माझं नाही गेलं पाहिजे किंवा तुमचंही नाही गेलं पाहिजे. तुम्हाला सगळं कसं ओके मध्ये करायचं असेल तर पुढे जातोय मी. बघा परीक्षा होत असतात, अभ्यास करून ठेवावा लागतो. आता बघा पोलीस भरतीची पोरं पाच सहा महिन्यापासून सारखी वाट बघत होती. यस यस मनी वगैरे सगळं सगळं घेत राहणार आहे मी. रात्री दहा वाजताच्या लाईव्हला सगळ्यांनी हजर राहा टी एन पी एमला. पन्नास प्रश्न घेतोय मी अजून, मराठीचे पन्नास प्रश्न. आज मराठीचा कार्यक्रमच वाजवून टाकायचा आहे आपला. तिथे पोलीस भरती नाव येईल वरती, सुपडा साफ सिरीज मी सुरू करतोय पोलीस भरती आली म्हणून, पण तुमच्यासाठी तेवढंच महत्वाचं आहे, कारण की मराठी हे सगळे टॉपिक सगळीकडे सारखेच आहे. योग्य तो पर्याय निवडून खालील अपूर्ण म्हण पूर्ण करा. शहाण्याला टिंबटिंबाचा मार, कशाचा? काठीचा, चापकाचा, शब्दांचा, हंटरचा. शहाण्याला शब्दाचा मार. चुकण्याचा विषय अजिबातच नाहीये, तुम्ही चुकवणारच नाहीये. शहाणा माणूस जे आहे त्याला बोललं की समजून जातं, हम्म त्याला दुसरं काही करायची गरज पडत नाही. मुले क्रिकेट खेळू लागली या वाक्यातील अधोरेखित क्रियापदाचा प्रकार म्हणजे हे अधोरेखित केलेलं आहे.
खाली अंडरलाईन केली आहे समजा धातू साधित, उभयविध, संयुक्त, शक्य क्रियापद, हा प्रकार माहीतच पाहिजे, हा प्रकार माहीतच पाहिजे. धातू साधित म्हणजे काय, तर धातूपासून बनलेले, मूळ धातू जो असतो त्याच्यापासून पुढे क्रियापदही बनता, ते आपल्याला माहित असलं पाहिजे. उभयविध म्हणजे काय, उभयविधचा अर्थ काय होतो माहिती आहे तुम्हाला? उभयविध म्हणजे ते क्रियापद ना सकर्मक म्हणून वापरलं जातं आणि अकर्मक म्हणून सुद्धा वापरलं जातं. सकर्मक आणि अकर्मक दोन्ही पद्धतीने ते वापरले जातं. आता हे जे संयुक्त असतं, इथे येतो एक मुद्दा, तो म्हणजे धातू साधित प्लस सहाय्यक. ओके, त्याला आम्ही संयुक्त क्रियापद म्हणतो. शक्य म्हणजे काही पॉसिबल असेल तर. आणि मला माहिती आहे हे नाही चुकवत तुम्ही कोणी, हम्म हे चुकवणार नाहीत. पुढे जातोय मी. खाली दिलेल्या शब्दातून लेखन नियमानुसार अचूक कुकर्म कसं लिहिणार? कुकरम, कुकरम, कुकर्म, कृकम, कुक्रम, कुक्रम, म्हणजे चौथ्याचा तुम्हाला उच्चार जमत नाही, तुम्ही बघा काढून नंतर तुमचं तुमचा बघा. कुकर्म काय? कुकर्म. मी पुढे जातोय. पांघरून घालणे या वाक्प्रचाराचा अर्थ पुढे दिलेल्या पर्यायातून निवडा. बघा, पांघरून घालणे म्हणजे काय? दोष झाकणे, अंथरणे, दोष दाखवणे, अंगावर ओढून घेणे. पांघरून घालणे म्हणजे आपण म्हणतो ना त्याच्या चुकावर ती पांघरून घालते, असं होतं कधी? एकोणनव्वद नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. म्हणजे एखाद्याचे दोष झाकणे, पोटात घेणे, बाबा चला चुकलं तर चुकलं, मला घेतो मी, म्हणजे आई आपले दोष पोटात घालत असते किंवा आपली बायको सुद्धा तसंच करते का? चांगली असली तर करते. हा, पुढे जातोय मी. जर मला कार्यालयातून सुट्टी मिळाली तर मी गावी जाईन. उभयान्वयी अव्यय कोणत्या पद्धतीचं आहे बघा, इथे जर आहे, इकडे तर आहे. जर तर उपदेशबोधक, स्वरूपबोधक, संकेतबोधक, कारणबोधक. जर तर. नव्वद नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. काय म्हणते, जर तर असेल तर काय हो, संकेत आहे, अट आहे, अट. जर मिळाली तर अट, उत्तर नाही चुकत. हम्म बापरे, गोडसे भाऊ म्हणतायत सर छान दिसत आहात, काळा टीका लावा. नाही रे, एवढा काही छान दिसत नाही मी. ते गड किल्ल्यांवर फिरून आलो ना, ते ऑफिसमध्ये सगळे म्हणतात अरे कस काय काळा पडला इतका, बाहेर फिरायची सवय नाही उन्हामध्ये, उन्हात जात जाऊ नको. लोक मला म्हणतात काळा पडला, तुम्ही म्हणतायत टीका लावा, म्हणजे चांगले हुशार आहे हा तुम्ही लोक, डेंजर आहेत. आदिराजी म्हणतायत आलेत का गड किल्ले सर करून? हम्म आलो आलो. ते संपत नाही आमचं, किल्ले प्रेम आहे ते, किल्ले सायकल थोडं असलं पाहिजे. लोकमान्य, लोकनायक, लोकप्रिय, अप्रिय. एक्क्याण्णव नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि तुमचं उत्तर असणार आहे. हुशार आहे तुम्ही. काय लोकांचं नेतृत्व करणारा लोकनायक, सर्व लोकांना मान्य असणारा लोकमान्य, लोकप्रिय, अप्रिय. इथे काय नेतृत्व करतोय म्हणजे नायक आहे. सध्या एक नायक महाराष्ट्रामध्ये गाजतोय, काल परवापासून आंदोलन चालू आहे, शेतकऱ्यांसाठी लढतोय. मी आतापर्यंत असाच विचार करायचो, अरे एवढे सगळे शेतकरी एकत्र आले तर किती काही होऊ शकतो. हम्म म्हणजे शेतकऱ्यांमध्ये एकी नसल्यामुळे बरंच काही बिघडत गेलं आतापर्यंत. ती एकी एक नेता भेटणं, एका नेत्याला सगळ्यांनी सपोर्ट करणं, असं कधी झालंच नाही शेतकऱ्यांच्या बाबतीत. त्यामुळे शेतकऱ्यांवर एवढे वाईट दिवस आहेत. शेतकऱ्यांना स्वतःच्या मालाचा भाव ठरवता येतो का? नाही ठरवता येत. शेतकरी म्हणजे तिकडे शेतातून त्याने तो जर म्हटलं की मला टमाटर दहा रुपये किलो द्यायचं, त्याचं घेणार नाही व्यापारी. पण व्यापाऱ्याच्या हातात आलं की तो ज्या भावात म्हणेल त्या भावात पुढच्यांना घ्यावं लागतं. ओके, एकही नसणे. तो गावी जाणार की नाही या वाक्याचा प्रकार ओळखा. प्रश्नार्थी, उद्गारार्थी, होकारार्थी ना. तो गावी जाणार की नाही, सरळ काय प्रश्न आहे, चुकणार नाहीये तुमचं तरी. आणि अजून याच्यापेक्षा जास्त मजा तुम्हाला आता काही जणांना जर वाटायला वाटत असेल ना की पोलीस भरती लय सोपी असते, तुम्हाला याच्यापेक्षा अवघड प्रश्न आहे ना, रात्री दहा वाजताच्या लाईव्ह मध्ये मी दाखवेल पोलीस भरतीचे मराठीचे, ते बघा, तुम्हाला कळेल, तुम्हाला इकडे त्याचा फायदा होईल. याला भूकरमापक असेल, तलाठी असेल, ग्रामसेवक, सगळ्या ठिकाणी फायदा होणार आहे. हम्म मी मुद्दाम घेतोय. उद्या अजून आपले दुसरे सेशन होतील, त्याच्यामध्ये जी के मॅथ रिझनिंग वगैरे आपण अजून कव्हर करणार आहे. भूमिगत, शिवभक्त, समाजसेवक, देशद्रोही. देशभक्ताचा विरुद्धार्थी शब्द देशद्रोही. ओके, देशभक्त, देशद्रोही. भूमिगत होणे म्हणजे काय हो? जमिनीखाली दडून बसणे असं म्हणायचं का भूमिगतला? भूमिगत होणं म्हणजे फरार असणं असंही नाही म्हणणार. कोणाला माहीत न होता कार्य करत राहणे. भूमिगत चळवळी तुम्हाला माहीत असतील. ओके, स्वातंत्र्यपूर्व काळातल्या जोडीने येणारे येणारे शब्द ओळखा. कोयंडा कुलूप, कोयंडा चावी, कडी कोयंडा, कोयंडा दरवाजा. हे जोडी, यांचं जोड्यांवरले लक्ष आहे हो, यांनाही आवडायला लागले जोड्या. चौऱ्याण्णव नंबरचा प्रश्न आहे, तुम्हालाही जोड्या जुळवायच्या आहे. हा, आम्ही लहानपणी जोड्या आवडायच्या आम्हाला, जुळवायचो आम्ही. पण आता ये आता कडी कोयंडा म्हणजे यांना माहिती पोरांना हे जोड्या वगैरे असं आवडतं ना, मग त्यावर हे प्रश्न विचारतायत. पुढे जातो मी आणि तुम्ही नाही विसरत. मी तुम्हाला एक प्रश्न विचारलाय ना, सावळा, त्याचा जोडी शब्द काय, ती मी सांगणार आहे शेवटी, विसरत नाही मी एकदा सांगितलं. हा, भावाचक नाम ओळखा. तिच्या आवाजात गोडवा आहे, आहे तिच्या आवाजात गोडवा. बघा भाववाचक नाम. आता भाववाचक म्हणजे कसं, हम्म भावना असल्या पाहिजे, गोडवा असला पाहिजे, गोडवा असला पाहिजे. वा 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 हा प्रत्यय त्या ठिकाणी आहे. प्रमाण लेखनानुसार अचूक शब्द ओळखा. हे ना शुद्ध शब्द खूप येत आहेत आणि मी याच्यावर लेक्चर घेतलेले आहे ऑलरेडी, तुम्हाला बघायचे फक्त जाऊन, ते तुमचे बॅचमध्ये आहेत ते. आता मला आज एका विद्यार्थी मित्राचा मेसेज आला की काय वाचू कळत नाहीये. बघा तू काय बघू कळत नाही, तुम्ही बघितल्या बघायला लागल्याशिवाय कळणारच नाही तुम्हाला. आता मी नाही सांगू शकत तुम्हाला तुम्ही काय बघायचं ते.
भूमी अभिलेखचं मराठी ग्रामरचं एक दोन लेक्चर घ्या विशालजी. बघा हे सगळ्यात वेडेपणा आहे. ते म्हणतील माझा अपमान केला, अपमान नाही, मला तुमच्याबद्दल खूप आदर आहे. आता भूमी अभिलेखचं मराठी व्याकरण वेगळं असतं का? किती जणांचं म्हणणं बरं? म्हणजे तुम्हाला जो पोलीस भरतीला जो सिलेबस आहे, जो तलाठीला सिलेबस आहे, जो ग्रामसेवकला सिलेबस आहे, जो धर्मादाय आयुक्ताला, मराठीचा सिलेबस काय वेगवेगळा असतो का रे? मला आहे ना असं म्हणजे हसू येतं, मग असं काही कोणी बोललं ना हसायला येतं. यांना पाहिजे वरती असं मोठ्या अक्षरात लिहिलेलं पाहिजे, भूमी अभिलेखचं असेल ना हे मराठी तरच मी बघणार, दुसरं मराठी नाही बघत मी. असं नाही चालत. ओके, सगळं सेम आहे राव, थोडंसं वाचत चाला ना, जुने पेपर तर बघा. शहाण्णव नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय गृहपाठ कसा लिहिणार? गृहपाठ तर होत नाही. ग्रह ग्रह म्हणजे वर जाणार तुम्ही त्या वरच्या ग्रहावर, म्हणजे तुम्ही वर जाणार म्हणत नाही, आपल्या अवकाशामध्ये जे ग्रह असतात ते गृहपाठ. आता तुम्ही म्हणले याच्यात आणि याच्यात काय फरक आहे मास्तर, आम्हाला दुरून दिसाना, मलाही दिसाना, दोन्ही सेम आहे, दोन्ही सेम आहे. पुढे जातोय मी. खालील शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. अमृत. हा कसं असं कोणी पिलाय का रे? हे अमृत फक्त मी वाचतोच यार, मला असं कोणी म्हटलंच नाही की आमच्याकडे अमृत भेटतं किंवा कुठे दुकानामध्ये, कुठे अमेझॉन फ्लिपकार्ट कुठेच भेटा नाही अमृत. मला मला प्या वाटलं तर म्हटलं चला आता थोडं बरं आहे आपलं, पगार पाणी ठीक आहे ना, मग आता पिऊन तरी बघू अमृत. पण नेमकं कसं असतं, कोणी पिलंय का? मोद पियुष पंचामृत हर्ष. आणि ते पंचामृत बाबा ते नका देऊ रे मला प्यायला, ते नाही आवडत मला. तुम्ही म्हणाल काय नाव ठेवतायत, पण ती ना ते नाही आपल्याला नाही आवडत बाबा ती. आपला असा अमृत काही असेल तर सांगा. सत्त्याण्णव नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं आहे. हा अमृत म्हणजे पियुष, ते म्हणायला पंचामृत असतं, पण ते ना त्याच्यामध्ये ते वेगळं वेगळं काय काय टाकलेलं असतं ना बाबा, मला नाही ते आवडत. धान्य साठवण्याची बंदिस्त जागा, गोठा, ओसरी, गोदाम, परसदार. धान्य साठवायचंय आणि बंदिस्त आहे, उत्तर द्यायचंय. साईनाथ जे संपूर्ण व्हिडिओ दिसत नाही, का नाही दिसत आहे? काय दिसत नाही मला कळत नाही, तुम्ही काय म्हणताय? तुमच्या संपूर्ण व्हिडिओमध्ये दिसत नाही आहे सर, काय दिसत नाही मला ती तर सांगा. अठ्ठ्याण्णव नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय कशाला काय म्हणणार? गोदाम कशाला म्हणतो आम्ही? गोदाम, गोदाम म्हणजे धान्य साठवण्याची जागा असते. गोठा, गोठा म्हणजे बैलांना जनावरांना बांधण्याची जागा असते. ओसरी बघा, ओसरी म्हणजे आपल्या घरापुढे ना जुन्या काळात ते पुढे असं मोकळं असायचं, आता त्याला तेवढ्या लोकांना सिटीमध्ये वगैरे जागा नाही राहिली. ओके, आणि पुढे इथे ही परसदार जी आहे ना, ही परसदार आहे, ती बंदिस्त जागा. आता परसबाग हा एक वेगळा शब्द आहे, हे असं काही होऊ देऊ नका. तसं झालं ना तर मग काय होतं माहिती आहे का, ते सावळा गोंधळ होतो.
काय होतो? सावळा गोंधळ. तुमच्या त्या सुरुवातीला विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर मी देऊन टाकले. सावळा गोंधळ असा तो शब्द आहे. असे येतात हा, काही येतं. पक्ष्यांचा झाडावर किलबिलाट होता या वाक्यातल्या रिकाम्या जागी कोणता शब्द असेल? झाडावर रिकाम्या जागा आणि म्हणतात पक्ष्यांचा टिंबटिंब इथे म्हणावं लागेल. थवा, कळप, टोळी, झुंबर. पक्ष्यांचा काय असतो सगळ्यांना माहिती आहे तुम्हाला, थवा असतो. पुढे जातोय मी. खालील म्हणीचा अर्थ ओळखा. घरोघर मातीच्या चुली हे म्हणजे लय जुनी झाली. काखेत कळसा, गावाला वळसा, पळसाला पानं तीन. सर्वत्र परिस्थिती सारखी आहे. मातीच्या चुली, पैशाने सर्व कामे, कोणत्याही गोष्टीचा सर्वत्र परिस्थिती सारखी असते असं ते आहे. आणि ज्यांना वाटतंय ना की आपला अभ्यास अजून आपला किमान सराव पेपर सोडवायचे ना, त्यांनी टेस्ट सिरीज जॉईन करून घ्या. फीस तुम्हाला कमी केली आहे, खूप कमी केली आहे. त्याच्यामध्ये नोट्स सुद्धा भेटतील तुम्हाला. म्हणजे काही जणांना जर मराठी वगैरे वाचायचं असेल ना तर तिथे बॅचला ते कोर्स टेस्ट सिरीजच्या बॅचला ऍडमिशन झाल्यावर आहे ना ती रिसिप्ट या नंबरला व्हॉट्सअप करून द्या, तुम्हाला नोट्स सुद्धा पाठवून देईल मी. आणि तुम्हाला रिव्हिजनसाठी काही लेक्चरही बघायचे असतील, उजळणीसाठी तुमच्याकडे आठ दहा दिवस असतील तर तुम्ही इथेही जॉईन होऊ शकतात. पंधरा दिवसाची बॅच तुम्हाला त्याच्यात व्हॅलिडिटी अवेलेबल करून दिली मी, तिथे तुम्हाला चान्स आहे. चला हा साईनाथजी, लाईव्ह लेक्चर आहे ना, पहिले एक दोन दिवस तुम्हाला त्या लाईव्ह लेक्चर नावाच्या फोल्डरमध्ये दिसतं, हो होममध्ये कोर्सेस मधलं, नंतर मग ते तुमच्या कंटेंटमध्ये जातो. दोन तीन दिवसानंतर आपण तिकडे अपलोड करतो. ओके, थोडंसं ते लक्षात घ्या. चला या ठिकाणी आपण थांबूया. शेवटी आन्सर किती दिली आहे या सगळ्या पीडीएफ तुम्हाला अभ्यास ऍप्लिकेशनवर आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही बॅचमधून सोडवू शकतात. धन्यवाद. त्या फुल बॅचमध्ये टेस्ट पेपर आहेत हा सगळे, म्हणजे वेगळं काही घेण्याची गरज नाही तुम्ही बॅच घेतली तर.